राम राम भावांनो बहिणींनो. हं, काय तुम्ही म्हणता ना आज नानीच काय चाललंय? हं, हे बघा चुलीवर चपात्या करू राहिलं बघा. चपात्या चाल.
आम्ही नाही, आम्ही नाही, तू चपात्या करू राहिली, मी तुझ्या पशी बसेली शकत.
अहो म्हणजे आम्ही म्हणजे मग तेच ना, गावाकडचं म्हणायचं हो मला.
अरे भाव गावाकडचं.
हा.
तर भावांनो बहिणींनो, असं आहे ना, गावाकडं काय होतं माहिती आहे का, मोकार थंडी सुटलेली. हा बा, फुक फुक फुक. हा, अरे अरे अरे, हा झाला गड्या.
<laughs> तुम्हाला काय वाटलं?
हा.
हं?
तर कसं आहे माहिती आहे का, गावाकडे आहे ना,
हं.
पाणी राहतं ना, त्याच्यामुळं थंडी जास्त राहते.
हा.
म्हणून आहे का तुमची नानी आहे का चपात्या करू राहिली आणि मी मस्तपैकी चुलीला तांगड्या लावून शेकत बसलेलो आहे.
हा.
आत्ताच आम्ही आता रानातून आलो, दिवसभर वावरात काम केलं आज.
हा.
तिचं चालू होतं वावरात गवत घे, कुठं घास काप, ते मका खुरप, आणि मी जनावरं चरायला सोडली होती. तिथून 4 वाजता बांधली मी गाया, तिथून घरी आलो. मग परत आम्ही गेलो, चहा घेतला. चहा नाही घेतला का रे आज?
हा चहाच नाही घेत.
चहाच नाही घेतला आज आम्ही दोघांनी पण गेलो.
हा चहाच काय आज?
तोंड फुगवण्यापेक्षा आहे का अशी चपाती फुगली पाहिजे.
फुगू राहिली चपाती मग बघा ना तुम्ही.
हा मग चपाती फुगती पण तोंड फुगत ना जादा.
कुठं फुगलंय तोंड?
हा
भावांना बहिणीनं माझं तोंड फुगत का हो कधी?
हा,
अजिबात नाही. बघा नाना उगाचच मला म्हणते का तुमचं चपाती फुगली पाहिजे आणि तोंड नाही फुगलं पाहिजे. आता हे अशी बघा ना, दाखवा ना त्यांना किती अशी किती फुगायला पाहिजे मग चपाती, मला सांगा ना तुम्ही.
अरे चपाती फुगली, अरे अरे जळली तिथं.
जळाली नाही, जरा भाजली म्हणे जळाली.
असं का?
मग कच्ची ठेवी त्या का?
नाही नाही नाही, अरे आम्ही आई चपात्या करती ना, तर त्याला आहे का असे 3-3 4-4 पापुडे येते पाय.
कच्चे ठेवल्यावर पोट दुखत ना. हं. हां.
त्याला आतमध्ये काय येते ते काय म्हणते त्याला, पापुद्रे येते त्याला.
पापुद्रे.
आणि तू पाय कशी करते, त्याला 2 सुद्धा नीट येत नाही चवचे आणि दवचे.
अहो किती फुगले म्हणे का आज कस काय हो?
हा, माझ्या आईसारख्या चपात्याच नाही जमत तुम्हाला.
हं? हं? अशा याच्यावर किती चपात्या जमायला पाहिजे बरं, सांग बरं तुम्ही. बाजरीच्या भाकरी येत्या, चपात्या येत्या, सगळंच येतं मला, तरी म्हणत्या का माझ्या आईसारखं येत नाही.
अरे चपात्या चपात्या तुला बाजरीची भाकर तुला अशी याच्यावर येते का, हातोर करा येते का, हातोर येते करता, आणि अक्काला येते की नाही हातोर करता?
हं? हातावर नाही येत. अहो मग आता जुन्याच राहिल्या ना, मी आता म्हातारी का, त्या म्हातारी झाल्या, आता त्यांचं वय माझ्यापेक्षा जादाच आहे.
असं का?
मग त्यांनी
व्हायला जे जमत नाही ते लगेच लोटून द्यायचं, येड्यावानी करायचं, संपला विषय.
हो मग नाही तर नाहीच ना, मग मी काय म्हणते का मला येतं म्हणून?
हा, मग हे पण नाही येत तुला. बर, अक्का जसं काळं कालवण करीन तसं तुला येतं का काळं कालवण करता?
हा. नाही.
हा, कमून
नाही. अहो मग आता त्यांची पद्धत वेगळी, माझी पद्धत वेगळी.
तुझे काय म्हणतात अशा मिक्सरला एक गारका आणला.
हं.
भावांनो बहिणींनो खरं सांगू का, आमची तर बी मिक्सर आहे बरं का, पाटा आहे पण त्याच्यावर वाटून बिटून करीतच नाही नानी.
हं. हं.
हा, आणि ते काय झालं तर ते काय मिक्सरला 2 गरके दिले का लगेच संपला कार्यक्रम.
मग आता
अरे काय त्याला चव लागा ना, धव लागा ना त्या मिक्सरची.
कवर पाटावर का पावा बरं सांगा ना.
अरे पाट्या वरवड्यासारखी चव नाही. हां मग परत ते जाऊन दी.
ते म्हणा तुम्ही. हा.
सगळ्यात महत्त्वाचा विषय आता काय चपात्या चालू आहे, कालवण काय करणार आहे?
हा. अहो कालवनाला काहीच नाही, आज शनिवार आहे.
अरे मग अजून उद्याचा रविवार आहे, सोमवारी आपला बाजार आहे.
अहो हा, पण मग आता कोरड्यात चपात्या खायच्या आहे. आपण काय कालवनाला काही करणार नाही.
काय चपात्या बिपात्या नाही, मिरची बिरची वाट काहीतरी.
हा.
मिरची बिरची हा कर मग, मिरची तरी कर.
तव्यावरच रगडा करू का मग? हा. पण बाई मला काय ते रगडा लई चांगला येत नाही, मग अक्काला सांगावं लागल.
हाय मग आपल्याला येतं काय, फक्त खाता येतं का?
अहो भावांना बहिणींना तुम्हाला सांगते मी, त्या मिरच्या रगड तळल्या का त्याला नाही काही त्रास होत, पण त्या रगडायचं म्हणलं का माय नाकातून आणि डोळ्यातून इतकं पाणी येतो, ठसका लई येतो, त्याचा लई ठसका उठवतो रगडायला.
हा का? हा मग खायला
खायला लई गोड लागत मग अक्का.
खाता येतं, खाता येतं.
अहो मग असंच राहत असतं, मग अक्काला येतो ना रगडता, मग अक्कालाच सांगते तव्यावरचा रगडा करायला.
अरे तू शिक ना तिच्याऐवजी.
हा नाही नाही, आता अक्का आहे तोपर्यंत तुम्ही करणार नाही.
हा सासूच्या ऐवजी तो शिकायचं ना दर्शक, थोडं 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 थोडं.
हम्म. नाही, मला लई त्रास होतो अहो.
अरे काय येत नाही म्हणलं का लगेच लोटून द्यायचं सासू.
नाही त्या म्हणत असत्या मग त्यांचं तसं काय नाही, त्या म्हणते तुला नाही येत ना होय बाजूला मी करते मग.
हा का? आणि आपल्याला तेच लागत.
हा. अहो मग आता त्यांना कसं राहतं <laughs>
<laughs> दप्तरा आता तिनं भावाचीच पोरगी करून आणली, त्याच्यामुळे तुही बाजू घेणं तिला गरजेचं आहे.
अहो हा, पण मग त्या म्हणत असते लगेच होय बाजूला तुला नाही येत तर मी करते.
हा हा ना, मग मी तेच म्हणतो ना, तिनं भावाची पोरगी करून आणली ना.
पण मग हा त्या लाडके आहे ना.
भावानो बहिणीनो, मी याच्याकरता सांगत असतो का
हा.
काय
मामाची पोरगी बायको करू नका.
मी अक्काला म्हणत होतो, अक्का इकडे बरं हे भांडणं मिटव आता एकदा.
आता भांडणं काय बरं मग, आता असं कुठं राहत असतं का हो?
हा काय मग तुला येतच नाही म्हणल्यावर काय म्हणायला पाहिजे?
काय मग? अहो मग त्यांना मयूर की होती तेव्हा ते तुला त्रास होतो ना, मला लई ठसका येतो, नरड्यात आग होती माझ्या ते रगडायला मिरची. आणि मग त्या म्हणत्या लगेच का होय तुला बाजूला, तुला त्रास होतो ना, मी करते ती मिरची.
हा हा तुला काय म्हणत होतो मी?
काय
हा मला तू एखादी गरीबाची आण, पण मामाची पोरगी बायको नको मला.
काय करतो बाबा?
हा तू भावाची करून आणली, तुला तेवढीच करायची होती ना फक्त.
आणली मग आता काय झालं तिला? हा ना हो.
हम्म भावाच्या पोरीसाठी तो पार मा पार खेळ करून टाकला ना.
हा. काय खेळ झाला? किती चांगलं आहे.
मग काय याचा खेळ झाला? अरे काय
<laughs> कितका चांगला खेळ आहे त्या.
<laughs>
अरे बाबा, आम्ही पहिलं पाट्यावर मसाला वाटायचो, एवढे मसाले काढायचे, पाट्यावर वाटायचं, असं करीत होतो. आता काय काहीच नाही आता.
आता काय दे दोन गरके का चाल घरात लगेच.
झालं, झाला मसाला.
मग
पहिलं पाट्यावर वाटायचं, विहिरीतून पाणी शेंदून काढायचं
शेंदायचं.
हा.
आणि मग ते धुणं धुवायचं, मग ते पाणी आणायचं डोक्यावर कांडा घेऊन.
हा
आता काय माठात नळ आहे बाबा, आता काही विचारूच नको.
माठ नळे.
आता असंच आहे बाई, आता काय करती.
हा, आम्ही कितकं धुणं वाकून धुवायचं, आता बसल्या बसल्या धुणं धुत्या.
तिला म्हणलं आता आणि किचन ओटीवर चपला घालून स्वयंपाक आहे आता.
स्वयंपाकी उभ्यानं स्वयंपाक करायचा, उभ्यानंच खायचं.
आणि नवऱ्याला काय म्हणायचं? नवऱ्याला काय म्हणायचं? पोळी घ्या, थोडी जळेल खा, अशी जळेल
जळेल का हो? घालती किती भारी म्हणे जळेल.
म्हणायचं, पोळी घ्या.
अर्धी जळेल खा पण खा. अर्धी जळेल खा पण खा.
असं आहे आई, पहिल्या दिवसात आणि आताच दिवसात जमीन आसमानचा फरक आहे.
लय फरक आहे. पण मग आजार नव्हते पडत ना, आम्ही आजारीच नाही, अजून कमी नाही, आजारी नाही, गोळ्या नाही, आपल्याला काहीच नाही, काहीच.
गोळ्या माहीत नाही भावांनो बहिणींनो, आईचं वय आता सध्या आहे का कमीत कमी 70च्या आसपास असन.
हा, अजून काही गोळी नाही बाबा,
गोळी नाही, औषध नाही, काहीच नाही, शुगर नाही, बीपी नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. म्हणजे अजून रक्त तपासलं नाही, अजून काही नाही, माहिती नाही, कधी बीपी तपासलं नाही, काही नाही बाबा.
हा, रक्तगट कोणता आहे तेच माहीत नाही अजून. असं आहे ते चालू.
चांगलं आहे ना मग, उलट ताणच नाही.
मग आताच्या पुरीला काम नाही ना, ते आलं आलं धरू धरू किती काय त्यांना मणके दुखात्या, कोणाचे हातपाय दुखात्या, कोणाचं काय.
उठ ते पहाटी जण लगेच जॉगिंग जॉगिंग.
हा, ते काय फिरायला पळायला जाते बाई.
हा जॉगिंग ना मग, जॉगिंग जॉगिंग.
हा हा, मग काय.
त्यांना चांगलं वावरत आणून आपलं रेमटळवलं का एक दोन चार बाऱ्या गावताला खुरपायला अशा क्लिअर होत्या पाहिजे मग.
हा,
<laughs>
हा आहे ना. हा
आता तुमचं तिथं वावरात खुरकायला यायला मोकळ्या का त्या? हं?
कस काय
मग त्या कायला येतीन त्या नोकरीवाल्याच्या बायका, त्या कायला येतीन?
नोकरीवाल्याचे?
त्यांचे पाय भरतीन चिखलाना, हात दुखतीन त्यांना, हात कापतीन.
अरे पण ह्या बाय मला एक सांग, ऐक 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 ऐक, हा त्यांच्याकडं बँका भरून पैसा असन, पण असं वावरत हिंडायचं, मोकळ्या याच्यात हिंडायचं, याचं सुख आहे का रे अक्का त्यांना?
हा हा,
नाही नाही, अजिबात नाही.
हा, हे फक्त शेतकऱ्याच्या बायकोलाच भेटत.
पण अरे माती सारून घेतणं घेणं ते आम्हाला सारून घ्यायचं, उभे भीती घ्यायचे ढवळ्या मातीना, ते काही विचारू नको, चूल सारायची.
शेणाना सारून घ्यायचं.
आता कायच काय
आता आमच्याकडे आहे भावांनो बहिणी हा बा सारून
हे काय आहे ना आपल्याकडे सारवायला.
एवढं आहे, हे आहे एवढं.
घेतलेलं आहे. हा बा, हे बा चुल पण आहे, चुलीला सारून बिरून आहे, मग घर तिकडे आहे. पण इथं आम्ही असं हे स्वयंपाकासाठी तयार करेल इथंच मस्त पैकी. हा बा सरपण बिरपण आपलं एकदम ओके राहतं. हा, शिवाय साफसफाई आहे त्याच्यात बी, काय असं गबळ गुबळ नाही, काही नाही, आहे की नाही?
मग हा,
आपण राहतो त्याच्यात. पण भावांनो बहिणींनो सगळं करा तुम्ही, पण पण काय
पण काय, पण काय बाय, मामाची बायको पोरगी बायको करू नका, मामाची पोरगी.
मामाची बायको पोरगी नाही, मामाची पोरगी बायको करू नका, असं आहे ते.
हा हा का?
हा, आणि काहीतरी तो हाताना आता मिरची बिरची वाट. हा, हिरवी नको, लाल गोळा वाट मस्त पैकी, लाल गोळा.
हिरवी मिरची वाटी ना, लाल गोळा वाटायचा का
हा लाल गोळा वाट. कवठं आहे ना रे का आपल्याकडे घरामागं?
आहे ना, कवठाची मिरची
मग कवठाची मिरची कर ना आपल्याला एकदा, मी त्याशी पण म्हणलो तुला. हं?
करू ना.
बर बर चालेल.
आज का हो पिकली नाही ती, पाडावं लागल नाही तर
पाडी तो कच्च्या कवठाची मस्त भारी लागत.
हा, चांगली लागत.
मग पाडून द्या ना मग अक्काला.
हा चालेल, उद्या, आता उद्या रविवारी.
हम्म.
आणि भावांनो बहिणींनो, परवा दिवशी वांगी सटी, वांगी सटीला आम्ही दोघं पण एका याला जाणार आहे खंडोबाच्या वाकडीला.
हा. हा.
हां, तर तिथं कोणी असले तर आम्हाला भेटा.
हा.
आम्ही तुमच्या भेटीची वाट पाहतोय. तर सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.
जय हरी.
जय हरी. <laughs>